भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय। डॉक्टर
हातात घे जा, हातात, हातात घे जा, पाटील साहेब.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची करुणा असो.
करुणा असो.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
तथागत भगवान बुद्धांची
करुणा असो, करुणा असो.
सर्व मान्यवरांना मी विनंती करते की आपल्या स्थानावर स्थानपन्न व्हावं. यानंतर आहे तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, यांचे स्वागत मीनाताई ढोके ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते. सीताबाई ठोंबरे ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते. प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले राजेंद्रजी भटकर सर. मार्गदर्शन केलेलं आहे. आपण आपल्या विहारामध्ये शिबिर राबवायचे आहे, आपल्या मुलांना संस्कार शिबिर हे घ्यायचं आहे. हे असे आपल्याला खूप सरांनी, नंदा गोरे सरांनी पण सांगितलं आहे आणि मसमे मॅडम यांनी पण सांगितलं आहे. तर मॅडम, आम्ही यानंतर हा जे तुम्ही आम्हाला मार्गदर्शन दिलं त्याबद्दल आम्ही खरोखर आवर्जून हे शिबिर घेणार आहोत. आणि तुम्ही सांगितले, मार्गदर्शन दिले, त्यामधून आम्ही काहीतरी नवीन शिकेल असे तुम्हाला आश्वासन देतो. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगू इच्छितो, कारण की मदन सरांनी, मसमे मॅडमनी आणि नंदा सरांनी पण सांगितलं की एक वर्ष होऊन गेलं तुम्हाला, तरी तुम्ही एकही शिबिर राबविलं नाही तुम्ही या, कारण की आम्ही कुठलंही शिबिर राबविलं नाही. कारण मॅडम, आम्हाला पण दुःख होते आणि एवढे सर्वजणांनी म्हटलं तर आम्हाला सुद्धा थोडं वाईट वाटत आहे. तरी आम्ही हा कार्यक्रम पार पडल्यानंतर आम्ही शिबिर घेणार अशी आमची पण इच्छा आहे.
यानंतरचा कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शनाचा. आभार प्रदर्शन निकिता वानखडे करेल अशी मी तिला विनंती.
सर्वप्रथम विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांना माझा पंचांग प्रणाम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मी त्रिवार वंदन करते.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय बौद्ध महासभेचा समता सैनिक दलाचा एकच साहेब.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. बाबासाहेब.
एकच साहेब.
बाबासाहेब.
सर्व
बंद करू काय?
समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभेमुळे फोफावत गेली. आणि आज मागे घटना इतकी असेल की समता सैनिक दलाच्या एका मनोज बागडे नावाच्या भीमसैनिकाने एका मंत्र्याच्या तोंडावर सही फेकली. तेव्हा परत लोकांना माहित झालं की समता सैनिक दल आहे, समता सैनिक दलाचं कार्य सुरू आहे. आपले समता सैनिक दलाची प्रत्येक गावात शाखा असली पाहिजे. जसे आता भारतीय बौद्ध महासभेची शाखा आपण स्थापन केली, महिला शाखा आहे, अशा पद्धतीने प्रत्येक गाव तिथे समता सैनिक दलाची शाखा असली पाहिजे. त्याला कारण आहे, अजूनही जातीवाद गेलेला नाही, भरपूर प्रमाणात जातीवाद आहे. अजूनही आपण जातीची चटके सहन करीत आहोत. आपला उमेदवार कोणी निवडून देत नाही. बाळासाहेबांना फार मोठा त्रास होत आहे. एवढ्या मोठ्या महामानवाच्या नातवाला सुद्धा इथं संधी नाही आहे. ते बाबासाहेबांनी भोगलं की आज बाळासाहेब भोगत आहे. म्हणून आपल्याला बाळासाहेबांच्या हात आपल्या संघटनेच्या मार्फत मजबूत करायचे आहे. संकटात कोणताही नेता येणार नाही. कुठलाही संघर्ष असो, कुठले तुमच्यावर संकट येऊ, बाळासाहेबच आपल्याला साथ देणार, तेच तुमच्यासाठी धावून येणार. म्हणून सगळ्यांनी एक ठाम निर्णय घेतला पाहिजे. प्रत्येक समाजाचा, प्रत्येक जातीचा नेता आहे. मग आपल्या जातीचा नेता आपण काय करू? आपण त्याला इकडे तिकडे भटकायचं. म्हणजे समता सैनिक दलाच्या माध्यमातून आपल्याला जागृती करायची आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातूनही जागृती करायची आहे. पुरुष असो, स्त्री असो, लहान बाळ बालिका असो, यांच्यावर संस्कार द्या आणि प्रत्येक गावात भारतीय बौद्ध महासभा समता स्थापना करा. एवढं मी आपणास सर्व विनंती करतो आणि रजा घेतो. जय हिंद.
केला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभारी. यानंतर आपल्याला लाभलेल्या मार्गदर्शिका मोसमी मॅडम नंदा गवळी ह्या आपल्याला मार्गदर्शन करतील अशी त्यांना विनंती.
महासभा या गावातील यांना माझा आदरणीय जय भीम आणि तसेच इथे बसलेले सर्व पाहुणे यांनाही माझा जय भीम आणि इथे उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे यांनाही माझा आदरणीय जय भीम.
बॅटरी जाऊन दे.
प्रास्ताविक झाले, प्रार्थना झाली, अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली, आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली. शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. आजचा कार्यक्रम हा सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित करण्यात आला. आभार प्रदर्शन करण्याची संधी दिल्याबद्दल मी कार्यक्रमाच्या आयोजकांचे आभार मानते. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण हे कधीतरी संपते, पण व्यक्तिमत्व हे सदैव जिवंत राहते. असेच उत्तम व्यक्तिमत्व असलेले आपल्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले मदन सर, भारतीय बौद्ध महासभा, तालुका नांदगाव खंडेश्वर, आमच्या विनंतीला मान ठेवून आपल्या आपल्या अमूल्य वेळातून वेळ काढून कार्यक्रमाला अध्यक्षांचे स्थान स्वीकारले व अध्यक्षीय भाषणातून बहुमूल्य असे विचार व्यक्त केले, त्याबद्दल मी त्यांचे मनापूर्वक आभार मानते. आजच्या कार्यक्रमाचे विशेष पाहुणे म्हणून लाभलेले आदरणीय राहुलजी शेंडे सर, आमच्या विनंतीला मान ठेवून आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्यांचे स्थान स्वीकारले व आपल्याला मार्गदर्शन केले, तुमचेही मी मनापूर्वक आभार मानते. प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले राजेंद्रजी भटकर सर, भारतीय बौद्ध महासभा पदाधिकारी, माननीय मार्गदर्शिका मोसमीताई आंबेडकर, केंद्रीय शिक्षिका नंदा गवळी यांनी आम्हाला अत्यंत मोलाचे असे मार्गदर्शन केले व आमच्या विनंतीला मान ठेवून आमच्या कार्यक्रमाला उपस्थित दर्शविली, त्याबद्दल त्यांचे मी मनापूर्वक आभार मानते. कार्यक्रमाला उपस्थिती असलेले आदरणीय नंदा गवळी सर यांनी आमच्या विनंतीला मान ठेवून आमच्या उपस्थिती दर्शविली व आम्हाला चार चांद लावले, त्यांचे सुद्धा मनापूर्वक आभार. आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्याकरिता त्यांनी कार्य केले. माता रमाई बुद्धविहारातील माता रमाई महिला मंडळ, सर्व सभासद व तसेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे मी आभार मानते.